नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. दुग्ध व्यवसायात मिळणारं उत्पादन हे पशूंच्या अनुवांशिकतेवर आणि त्याला मिळणाऱ्या संतुलित आहारावर अवलंबून असतं. जनावरांची निरोगी वाढ व प्रजनन क्षमता टिकवण्यासाठी hirva chara आवश्यक आहे. खरीप हंगामाचा विचार करता मका, ज्वारी या चारा पिकांची लागवड करावी. सुधारित चारा पिकांच्या जातींचे biyane केवळ कृषी विद्यापीठामध्ये मर्यादित स्वरूपात उपलब्ध होते. यासाठी शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठातून बियाणं खरेदी केल्यावर आपल्याकडील उपलब्ध क्षेत्रापैकी एक चतुर्थांश क्षेत्र हे भविष्यात लागणाऱ्या बियाणासाठी राखून ठेवावं. आता आपण मका पिकाविषयी जाणून घेऊयात. मका हे जलद वाढणारे, पालेदार, सकस, रुचकर, अधिक उत्पादनक्षम, पौष्टिक तसंच भरपूर शर्करायुक्त पदार्थ असणारं चारा पीक आहे. चाऱ्यापासून उत्तम दर्जाचा murghas तयार करता येतो. हिरव्या चाऱ्यात 9 ते 11% प्रथिनांचं प्रमाण असतं. लागवडीसाठी सुपीक, कसदार व निचरायुक्त जमीन निवडावी. एक नांगरट व कुळवाच्या 2 ते 3 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. पूर्व मशागतीच्या वेळी जमिनीत हेक्टरी 5 टन शेणखत मिसळावं. आफ्रिकन टॉल, मांजरी कंपोजिट, गंगा सफेद 2, विजय या जातींची निवड करावी. हेक्टरी 75 किलो बियाणं लागतं. पेरणीपूर्वी प्रति 10 किलो बियाणास 250 ग्रॅम ॲझेटोबॅक्टर जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करावी. जून जुलै महिन्यात पाभरीने 30 सेंटीमीटर अंतरावर पेरणी करावी. प्रति हेक्टरी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश द्यावे. यापैकी 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद व 50 किलो पलाश पेरणीच्या वेळी आणि उर्वरित 50 किलो नत्राचा दुसरा हप्ता पेरणीनंतर एका महिन्याने द्यावा. कापणी साधारणपणे 50% पीक फुलोऱ्यात असताना म्हणजेच पेरणीनंतर 65 ते 70 दिवसांनी करावी. हिरव्या चाऱ्याचे प्रति हेक्टरी 500 ते 600 क्विंटल उत्पादन मिळतं. आता आपण ज्वारी पिकाविषयी जाणून घेऊया. अवर्षप्रवण भागात व हलक्या जमिनीत देखील तग राहणारं हे पीक आहे. चाऱ्याकरता विकसित केलेल्या जाती सुमारे 3 ते 4 मीटर उंच वाढतात. ताटे, हिरवेगार, पालेदार, रसाळ, रुचकर व पौष्टिक असल्यामुळे जनावरे ते आवडीने खातात. चाऱ्यात 8 ते 10% प्रथिने असतात. लागवडीसाठी मध्यम ते भारी व चांगली निचरा होणारी जमीन लागते. पूर्व मशागतीच्या वेळी हेक्टरी 5 टन भरखत म्हणून शेणखत अथवा कंपोस्ट खत जमिनीत मिसळावं. जून जुलै महिन्यात फुले गोधन, रुचिरा, फुले अमृता या जातींची 30 सेंटीमीटर अंतरावर पाभरीने पेरणी करावी. पेरणीपूर्वी प्रति 10 किलो बियाणास 250 ग्रॅम ॲझेटोबॅक्टर जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करावी. पेरणीसाठी हेक्टरी 40 किलो बियाणं लागतं. हेक्टरी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश द्यावं. त्यापैकी 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद व 40 किलो पालाश पेरणीच्या वेळी आणि उर्वरित 50 किलो नत्र पेरणीनंतर 30 दिवसांनी द्यावं. पीक 50% फुलोऱ्यात असतानाच म्हणजे पेरणीनंतर 65 ते 70 दिवसांनी पिकाची कापणी करावी. हिरव्या चाऱ्याचं प्रति हेक्टरी 500 ते 550 क्विंटल उत्पन्न मिळतं.